Rjnews27मराठी, सत्याच्या मार्गावर सर्वात पुढे.
निवडणुकीची रणधुमाळी दौंड तालुक्यामध्ये केडगाव गणामध्ये पाहायला मिळते. दौंड आणि पूर्व भागातील खडकी रावणगाव हे दोन्ही गट अस्मितेचे असल्यासारखे वाटतात. अस्मितेचे कारण का, तिथं माजी आमदार कृष्णाजी जगदाळे यांचे सुपुत्र बाबा जगदाळे, तसेच केडगाव गटामध्ये रमेश आप्पा थोरात माजी आमदार त्यांचे सुपुत्र गणेश थोरात हे दोन्ही मातब्बर नेते उभा राहिलेले आहेत निवडणुकीनिमित्त. त्यानिमित्ताने माजी आमदार आज बापूराव गायकवाड यांच्या घरी त्यांच्या वाढदिवसाचं निमित्त साधून बापूराव गायकवाड यांनी राष्ट्रवादीमध्ये प्रवेश केला आहे. तर त्यानिमित्त आप्पांच्या तोंडूनच आप्पा आपल्याला सांगतील.
नमस्कार, मी रमेश थोरात. उद्याच्या 5 तारखेला संपूर्ण राज्यामध्ये ज्या काही जिल्हा परिषदच्या निवडणुका संपन्न होणार आहेत त्यामध्ये पुणे जिल्हा परिषदेची निवडणूक आहे आणि त्या निवडणुकीमध्ये दौंड तालुक्यातील जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका त्याची रणधुमाळी आता चालू आहे. आणि म्हणून आमचे सर्वांचे नेते अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं 7 जिल्हा परिषद सदस्य आणि 14 पंचायत समिती सदस्य हे उभे करण्यात आलेले आहेत आणि अतिशय सक्षम असे उमेदवार या ठिकाणी उभे करण्यात आलेले आहेत. आणि बहुतांशी लोकांचा, म्हणजे आता मी राहू बेटात जाऊन आलो आहे, तिथं आता सभा झाली आहे, तिथं नारळ फोडला आहे. तिथले अनेक वर्ष कैलासांना गाडवे वगैरे तुम्हाला माहिती असतील तिथं, त्याच्यानंतर संभाबा कुदळे, त्याच्यानंतर ते हे सुभाष नाना कुदळे, सगळ्यांनी आज येऊन सगळं पाठिंबा देऊन भाषणं करून सगळं हे करून दिलेलं आहे. वाय शिंदे सगळे, म्हणजे याचा अर्थ लोकांच्या मनामध्ये आता कुठल्याही परिस्थितीमध्ये दादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि त्या पक्षाचे जे उमेदवार असतील ते उमेदवार कुठल्याही परिस्थितीत लोक निवडून देणार. एकदा जनमताच्या हातात गेल्यानंतर आमच्यासारखे पुढारी काही करू शकत नाही आहे आणि म्हणून आता लोकांनीच ही निवडणूक हातात घेतलेली आहे. आणि म्हणून उद्याच्या निवडणुकीमध्ये दादांच्या नेतृत्वाखाली जे काही घड्याळ चिन्ह आहे त्या घड्याळ चिन्हाच्या समोरचं बटन दाबून भरघोस मतांनी त्या उमेदवारांना विजय करतील.
यानंतर आत्ताच नवनिर्वाचित प्रवेश झालेले केडगाव ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच बापूराव गायकवाड हे आपलं मनोगत व्यक्त करतील.
मी काय नाही, मी जास्त बोलणार नाही. मी एका वाक्यात सांगतो, मी जो निर्णय घेतो तो शेवट नेतो.
यानंतर माजी जिल्हा परिषद सदस्य आणि कर्तव्यदक्ष असे धडाडीचे कार्यकर्ते बाळासाहेब कापरे आपल्या व्यूहरचनेबद्दल स्वतःच मार्गदर्शन करतील.
आता व्यूहरचना काही नाही, परंतु आप्पांचा मुलगा आपलं तुषार थोरात आणि बाप्पू शेळके या दोन्हीही उमेदवारांना आमच्या गणातून आणि गटातून या ठिकाणी जे काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत यांना आम्ही केडगावमधून चांगल्या पद्धतीने मताधिक्य देऊ आणि उच्चांकी मताधिक्याने आम्ही दोघंही निवडून आणू अशी या ठिकाणी मी खात्री देतो.
एक छोटासा प्रश्न आहे आप्पा, की जनतेच्या मनामध्ये असा प्रश्न निर्माण होतो, नेते मंडळी प्रत्येकाच्या सोयीनुसार आपला पक्ष बदलतात, कार्यकर्त्यांची गळचेपी पण ह्याच्यामध्ये होत असते, त्याबद्दल तुमची भूमिका काय राहणार आहे आता?
आता जो काही गळचेपी झालेली आहे किंवा ज्या काही घटना घडल्यात, आता नुकत्याच घडलेल्या आहेत, एक 8-10 दिवसापूर्वी म्हणजे फॉर्म भरायच्या शेवटच्या दिवशी म्हणजे भाजपच्या एका अनेक वर्षे ज्यांनी काम केले, भाजप वाढवला आहे, अशा हा 2-3 विधानसभा बी भाजपच्या वतीने लढवल्यात, असे वासुदेव नाना काळे यांना तर फार AB form दिला होता आणि सगळ्या गोष्टी झाल्या होत्या.
3 विधानसभा लढल्या.
दिलाच नव्हता, द्यायचं होतं.
हां, पण सगळं फायनल झालं होतं अगोदर आणि म्हणून ते झालं असताना सुद्धा अचानक ऐन टाईमाला 11th आवरला आज दुसरा माणूस पक्षात घेतला आणि त्याला तो AB form देण्यात आलेला आहे. तर ही गोष्ट कुठल्याच पक्षाने कुणीच करू नये अशा विचाराचा मी तरी पक्का आहे.
नाही, पण त्यांनी ह्या पक्षावर सगळं.
आज आपल्या गटामधून सुद्धा अपक्षांचा तुम्हाला फार मोठा फटका बसेल. अपक्ष हे आपल्या राष्ट्रवादीतलेच आहेत, घटक पक्षातले, यांच्यासाठी तुमची भूमिका उद्याची काय राहणार आहे?
आता हे बघा, बहुतांशी अपक्ष जे आहेत त्या सगळ्यांनी जवळपास माघार घेतलेली आहे. जवळपास म्हणजे उद्या कोणी ठेवणार नाहीत फॉर्म. बहुतांशी आमचे तरी अपक्ष कोणी राहणार नाहीत. सगळ्यांनी येऊन आमच्याशी चर्चा केली आहे आणि म्हणजे उद्या आम्ही फॉर्म काढून घेतो, तो काही विषय नाही आहे.
धन्यवाद आप्पा. RJ news 27 मराठीसाठी दौंड तालुका प्रतिनिधी विकास साळुंके.
आहे नाही.